नमस्कार मित्रांनो, ओम नमः शिवाय. मित्रांनो, चॅनलवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच बेलायकनसुद्धा प्रेस करा. आणि आजचा व्हिडिओ आवडला तर कॉमेंटमध्ये ओम नमः शिवाय लिहायला मात्र विसरू नका. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. आज जेव्हा सुजन कामावरून घरी आला तेव्हा तो खूप दुःखी वाटत होता. त्याचे वडील एक महिन्यापूर्वीच गेले होते, म्हणून आता त्याला त्याच्या आईची काळजी वाटत होती, जी गावात एकटीच राहत होती. जेव्हा सुजयने टाय सैल केली आणि त्याचे बूट काढायला सुरुवात केली तेव्हा त्याचा 2 वर्षाचा मुलगा लगेच धावत आला आणि त्याला मिठी मारली. सुजयलाही त्यावेळचे त्याचे बालपण आठवले. तोही दुरून त्याच्या आईवडिलांकडे धावत येत असायचा आणि त्याच प्रकारे तोही त्यांच्या आईवडिलांच्या पायाला मिठी मारत असायचा. लहान सुजयला पाहून दिवसभर काम करून थकलेले त्याचे वडील आनंदी आणि उत्साही व्हायचे आणि त्याची आई त्याला आपल्या मांडीवर घ्यायची. हे दृश्य आठवून सुजयच्या डोळ्यात अश्रू आले. जेवण तयार आहे, जेवायला या, सुजयची पत्नी रोहिणीने आवाज दिला. तेव्हा सुजय शुद्धीवर आला. त्याने हात चेहरा धुतला आणि जेवणाच्या टेबलावर बसला. मग काहीतरी विचार करत तो म्हणाला, रोहिणी, तुला माहीत आहे का वडिलांच्या मृत्यूनंतर आई किती एकटी झाली आहे आणि त्याहूनही तिची तब्येतही आता बरी नाही. म्हणून मी विचार करत आहे, आता मी आईला या घरात आणावे. आई आपल्यासोबत राहील, मग ती गोलूसोबत आनंदी राहील. गोलूलाही आजीचे प्रेम मिळेल आणि तुलाही गोलूची काळजी घेण्यात कोणतीही अडचण येणार नाही. सुजयचे बोलणे ऐकून रोहिणी काळजीत पडली. तेव्हा सुजय रोहिणीचा हात धरून म्हणाला, रोहिणी, मी तुला फक्त एवढेच सांगतो, माझ्या आईलाही तू तुझ्या आईसारखे समज. तिला तू कधीही तुझी सासू मानू नकोस. वडिलांच्या जाण्यानंतर तिच्या आयुष्यात एक पोकळी निर्माण झाली आहे. ती एकटी पडली आहे. रोहिणी, तू मला वचन दे, ती पोकळी भरून काढण्यासाठी तू मला मदत करशील. तिला तिच्या सासूसोबत अजिबात राहायचे नव्हते, पण तिच्या पतीची आईबद्दलची निष्ठा पाहून ती काही बोलू शकली नाही. तिने फक्त संमती दिली. दुसऱ्या दिवशी सुजयने त्याची आई सीताताईंचे सामान पॅक केले आणि त्यांना घरी आणले. आई, तू एक गोष्ट लक्षात ठेव, हे घर माझे आणि रोहिणीचे नंतर आहे, पण तुझे आधी आहे. तुला जे हवे ते या घरात होईल. सुजयचे बोलणे ऐकून सीताताईंना त्यांच्या मुलाचा अभिमान वाटला. दुसरीकडे तिच्या पतीकडून हे ऐकून रोहिणीला खूप राग येऊ लागला, पण त्यावेळी ती काही बोलली नाही. सीताताई येताच त्यांनी स्वयंपाकघरातील सर्व कामे सांभाळली. आता रोहिणीला घरातील कामातून आराम मिळू लागला.
रोहिणीचे माहेरचे घर शहरातच होते, पण तिच्या पतीसाठी कोण जेवण बनवेल याचा विचार ती करत होती. म्हणून रोहिणीला तिच्या माहेरी जाता येत नव्हते. पण आता सीताताईंच्या आल्यानंतर रोहिणी तिच्या माहेरी काही दिवस तिच्या मुलासोबत राहण्यासाठी गेली. बरं, एक गोष्ट चांगली झाली की तुझी सासू इथे राहायला आली. आता तू कधीही आणि कितीही दिवस आमच्याकडे राहायला येऊ शकतेस. रोहिणीला तिच्या माहेरी पोचल्यावर तिची आई म्हणाली, हो ठीक आहे, पण तुझा जावाई पूर्ण श्रावणकुमार आहे. तो त्याच्या आईची खूप काळजी घेतो. तो दिवसभर त्याच्या आईचे नाव घेत असतो. मुली, तुझी सासू निरागस असल्याचे भासवते, पण ती खूप हुशार आहे. म्हणूनच तुझा नवरा तिच्या नियंत्रणात आहे आणि ती तिच्या मुलाला तिच्या बोटावर नाचवते. पण तू तिच्या जाळ्यात अडकू नकोस, जेणेकरून ती तुला तिच्या बोटांवर नाचवत राहील. म्हणून तू तुझ्या सासूकडे जरा जास्त लक्ष दे. रोहिणीचा तिच्या माहेरच्या घरी पहिलाच दिवस होता. तिची आई तिच्यासोबत असे ज्ञान शेअर करू लागली, किंवा तुम्ही असे म्हणू शकता की तिने तिच्याच मुलीला स्वतःच्या पायावर कुऱ्हाड मारण्याचा सल्ला दिला. असेच काही दिवस गेले. आज सुजयचा वाढदिवस होता आणि रोहिणी तिच्या माहेरी येणार होती, म्हणून सुजय रोहिणीला तिच्या माहेरी आणायला गेला. सीताताईंना बरे वाटत नव्हते, म्हणून त्या थोडा वेळ बेडवर पडल्या. झोपताना त्यांना काही वर्षापूर्वी घडलेल्या सर्व गोष्टी आठवू लागल्या. ते त्यांच्या मुलाला वाढदिवसाच्या दिवशी त्याचे आवडते जेवण आणि केक बनवून सरप्राईज करायच्या. आज इतक्या वर्षांनी त्या सुजयसोबत होत्या, म्हणून त्यांनी त्याला पुन्हा सरप्राईज करण्याचा विचार केला. त्या आजारी असूनही त्यांनी सुजयचा आवडता केक आणि इतर स्वादिष्ट पदार्थ बनवायला सुरुवात केली. खूप आनंदाने त्यांनी त्यांचा मुलगा आणि सून येण्यापूर्वीच सर्व काही तयार केले. सगळे जेवण झाल्यानंतर त्या खुर्चीवर बसल्या आणि त्या मुलांची येण्याची वाट पाहू लागल्या. इतक्या वर्षांनी त्याच्या वाढदिवसाला सरप्राईज पाहून सुजयच्या बालपणीच्या आठवणी परत येतील असा विचार करून त्या मनापासून आनंदी झाल्या आणि 2 वर्षाच्या गोलूलाही केक खूप आवडेल असा विचार त्यांनी केला. मग 1 तासानंतर गाडीचा हॉर्न वाजल्यानंतर सीताताईंनी दार उघडले. सुजय आणि रोहिणी गाडीतून बॅगा आणि इतर सामान काढत होते, म्हणून सीताताईंनी गोलूला उचलले आणि आत आणले. इतक्या दिवसांनी गोलूला भेटल्यानंतर सीताताईंच्या चेहऱ्यावर एक वेगळेच हास्य होते. मुलगा आणि सून आत येताच ते आश्चर्यचकित झाले. घरात जेवणाचा सुगंध दरवळत होता. सुजय हातपाय धुवून बाथरूममधून बाहेर आला तेव्हा सीमाताईंनी पटकन स्वयंपाकघरातून केक आणला आणि सर्व जेवण टेबलावर ठेवले. सुजय येताच त्या म्हणाल्या, वाढदिवसाच्या शुभेच्छा बाळा, तुला दीर्घायुष्य लाभो. इतक्या वर्षांनी त्याच्या आईने बनवलेला केक पाहून सुजय आनंदी झाला.
सुजयने केक कापताच सीताताईंनी त्याला केक भरवला. तेव्हा त्याची सून रोहिणी रागात म्हणाली, अरे तुम्ही हे काय करता आणि तुम्हाला हे सगळं बनवण्याची काय गरज होती? तुम्ही किमान फोन करून मला विचारू शकला असता. आम्ही आधीच बाहेरून जेवण करून आलो आहोत. त्यांच्या सुनेचे हे शब्द ऐकून सीताताई थोड्या आश्चर्यचकित झाल्या. तेव्हा सुजय म्हणाला, आई, गोष्ट अशी आहे की रोहिणीचा भाऊ आणि वहिनी पार्टीसाठी आग्रह करत होते. आई, गोष्ट अशी आहे की रोहिणीचा भाऊ आणि वहिनी पार्टीसाठी आग्रह करत होते, म्हणूनच आम्ही बाहेर जेवलो. पण आई, बाहेरचे जेवण तू बनवलेल्या जेवणाइतके चवदार नाही. खरं सांगू, हे जेवण पाहून मला पुन्हा भूक लागली आहे. सुजयने केकचा तुकडा तोंडात ठेवत म्हटले. तेव्हा सीताताईंना आनंद झाला आणि त्यांनी प्लेटमध्ये जेवण वाढले. सीताताईंनी गोलूला थोडासा केक भरवायला सुरुवात करताच सुनेने लगेच गोलूला उचलले आणि म्हणाले, सासूबाई, तुम्ही हे काय करता? आम्ही गोलूला आधीच जेवण दिले आहे, त्याचे पोट भरले आहे आणि आता जर त्याने जास्ती खाल्ले तर तो आजारी पडेल आणि मलाही भूक नाहीये. असे म्हणत सून गोलूला घेऊन खोलीत गेली. पण सुजयने भूक नसतानाही आईला आनंदासाठी चपाती खाल्ली. हे सर्व पाहून सीताताईंना खूप बरे वाटले. पण खोलीत बसलेल्या रोहिणीला खूप राग येत होता. तिच्या मनात खूप काही चालू होते. जेवल्यानंतर सुजय आत येताच त्याने रोहिणीचा लाल झालेला चेहरा पाहिला. त्याने तिच्या रागाचे कारण विचारले. रोहिणी अगदी रागावून त्याला म्हणाली, मला हे समजत नाही, भूक नसताना तू जेवण का केलेस? रोहिणीच्या बोलण्यावर सुजय आश्चर्याने म्हणाला, पण माझ्या आईने माझ्या वाढदिवसासाठी खूप प्रेमाने जेवण बनवले होते. तिने माझा आवडता केक बनवला. त्या जेवणात माझ्या आईचे प्रेम आणि आपुलकी होती. मी असं जेवायला कसा नकार देऊ? पण जेव्हा माझ्या आईने 10 दिवसांपूर्वी जेवण बनवले होते, जेव्हा तू मला माझ्या आईवडिलांच्या घरी सोडायला गेला होतास, पण तू त्यावेळी नकार दिलास की मी घरी जेवलो आहे, माझ्या पोटात जागा नाही आहे. माझ्या आईने बनवलेले जेवण खाण्यासाठी तुझ्या पोटात जागा नाही, पण इथे तुला जेवल्यानंतरही भूक होती. म्हणजे याचा अर्थ असा की तुला माझ्या आईबद्दल आदर नाही आहे. तू माझ्या मनात तिच्या जेवणाबद्दल थोडासा आदर ठेवायला हवा होता. रोहिणीचे बोलणे ऐकून सुजयला खूप राग आला. तो म्हणाला, तू हे प्रकरण कुठे नेत आहेस? मला काहीच समजत नाही आहे. आज माझ्या वाढदिवशी मी तुझ्या कुटुंबासोबत पार्टी करायला गेलो होतो आणि इथे माझी आई सकाळपासून आजारी होती, पण तरीही तिने माझा वाढदिवस खास बनवण्यासाठी इतक्या व्यवस्था केल्या. आपण बाहेरून पार्टी करून आलो, तिला यावरही काही आक्षेप नाही. जर मी तिला आनंदी करण्यासाठी थोडे जेवण खाल्ले तर मग तुझ्या कुटुंबाचा अपमान कसा झाला? सुजय त्याचे स्पष्टीकरण सादर करताना म्हणाला. तेव्हा रोहिणी म्हणाली, तुला फक्त तुझ्या आईच्या आनंदाची काळजी आहे. तेव्हा माझ्या आईला काय वाटले असेल याचा विचार करायला हवा होतास. तुझ्या आईलाही हे समजले पाहिजे.
त्यांनी आपल्या आनंदात त्यांचा आनंद शोधला पाहिजे. जर तू एक दिवस त्यांनी शिजवलेले जेवण खाल्ले नाही तर आकाश कोसळणार नाही. दोघेही पती पत्नी एकमेकांवर जोरात ओरडत होते आणि सीमाताईंना हे बाहेरही ऐकू येत होते. वाद संपत नव्हता. सीमाताईंना हे पाहून आश्चर्य वाटले की त्यांच्या सुनेचे हृदय त्यांच्याबद्दल इतके द्वेषाने भरलेले आहे, कारण आजपर्यंत त्यांनी कधीही त्यांच्या मुलाच्या आणि सुनेच्या आयुष्यात हस्तक्षेप केला नव्हता. जेव्हा रोहिणी त्यांच्या मुलाच्या लग्नानंतर त्यांच्या घरी आली तेव्हा त्यांना वाटले की त्यांच्या आयुष्यात मुलीची अनुपस्थिती पूर्ण झाली आहे. त्या तिला मुलगी मानत होत्या, पण तरीही ती आनंदी नव्हती. हे विचार करून सीमाताई खूप दुःखी झाल्या. त्यांच्या मनात विचार येऊ लागला की त्यांच्या मुलाचे ऐकून त्या इथे का आल्या? त्या कोणत्याही प्रकारे गावात राहू शकल्या असत्या. त्या गावात राहिल्या असत्या तर त्यांच्या मुलाचे घर उद्ध्वस्त झाले नसते. कसे तरी प्रकरण मिटलं. काही दिवसांनी सून रोहिणी सीमाताईंकडे आली आणि म्हणाली, आई, माझा मोठा भाऊ आणि वहिनी परदेशातून आले आहेत, म्हणून मी त्यांना आज रात्री जेवणासाठी आमंत्रित केले आहे. त्यांच्यासोबत माझ्या कुटुंबातील सर्व लोकही आज रात्री घरी येत आहेत. माझ्या घरातून एकूण 10 लोक असतील आणि आपण इथे आहोत, म्हणून तुम्ही आज रात्री 15 लोकांसाठी जेवण बनवा. मला काही वस्तू खरेदी करण्यासाठी बाजारात जायचे आहे. माझे भाऊ आणि वहिनी इतक्या दिवसांनी येत आहेत, म्हणून मला त्यांच्यासाठी काही भेटवस्तू देखील घ्यायच्या आहेत. रोहिणीच्या या विषयावर सीमाताई म्हणाल्या, सुनबाई, आजच्या काळात ऑनलाईनही जेवण मागवता येते, तू बाहेरून मागव. नाही आई, तुम्हाला चांगले माहीत आहे, माझ्या वडिलांची तब्येत बरी नसते आणि बाहेरचे जेवण त्यांच्यासाठी चांगले नाही. आणि माझा भाऊ आणि वहिनी काय विचार करतील की आपण त्यांना आपल्या घरी बोलवले आणि त्यांना स्वतःच्या हातांनी बनवलेले जेवणही दिले नाही. रोहिणीच्या ह्या बोलण्यावर सुनबाई, तू बरोबर बोलत आहेस. जर घरी बनवलेले जेवण इतके महत्त्वाचे असेल तर मी जेवण बनवते. सीमाताई दुपारपासूनच जेवण बनवण्याचे काम सुरू करू लागल्या. न थांबता सतत काम केल्यामुळे त्यांना अशक्तपणा जाणवू लागला. तरीही त्या असे विचार करत राहिल्या की जर त्या बसल्या तर त्यांना स्वयंपाक करता येणार नाही. पाहुणे येण्यासाठी फारसा वेळ शिल्लक नव्हता. सीमाताई वेगाने काम करू लागल्या, पण थोड्याच वेळात त्यांना चक्कर आले. स्वतःवर नियंत्रण ठेवणे कठीण होत होते, म्हणून त्या सोफ्यावर जाऊन बसल्या. तोपर्यंत सुजयही आला. त्याच्या आईला अशा अवस्थेत पाहून तो लगेचच तिला डॉक्टरांकडे घेऊन गेला. तेव्हा त्यांना कळले की त्यांचा रक्तदाब कमी झाला आहे. आईची तब्येत बिघडत असल्याचे पाहून सुजयने रोहिणीला कार्यक्रम रद्द करण्यास सांगितले. 2 तासानंतर जेव्हा त्यांची तब्येत थोडी सुधारली तेव्हा सुजयने त्यांच्या आईला घरी आणले. रोहिणीने तिच्या कुटुंबातील सदस्यांचा येण्याचा कार्यक्रम रद्द केला. पण दुसऱ्या दिवशी रोहिणीने तिच्या सासूला खूप रागावले. सासूबाई, तुम्हाला असा कोणता आजार होता की फक्त 2 तासात बरा झाला?
जर तुम्हाला जेवण बनवायचे नव्हते तर तुम्ही मला स्पष्ट का सांगितले नाही? आता मला समजले आहे की तुम्हाला माझ्या कुटुंबातील सदस्यांचे या घरात येणे आवडत नाही, म्हणूनच तुम्ही आजारी असल्याचे नाटक करत होता. यावर सीमाताई म्हणाल्या, सुनबाई, माझी तब्येत खरोखर बिघडली होती. मी नाटक का करू? पण रोहिणीने तिच्या सासूवर विश्वास ठेवला नाही. त्यानंतर तिने त्यांच्याशी थेट बोलणेही बंद केले. कधीकधी सीमाताईंना त्यांच्या सुनेच्या वागण्यामुळे त्या घरात गुदमरल्यासारखे वाटू लागले. बऱ्याचदा त्यांनी त्यांचा मुलगा सुजयला त्यांच्या जुन्या घरी परत घेऊन जाण्यास सांगितले, पण सुजय त्यांना परत घेऊन गेला नाही. तो नेहमीच टाळाटाळ करायचा. पण गोलू त्याच्या आजीच्या खूप जवळचा झाला होता. त्याला त्याच्या आजीचा सहवास खूप आवडायचा. म्हणून रात्रीही तो माखनचोरच्या गोष्टी ऐकत त्यांच्या आजीजवळ झोपायचा. सीमाताई त्यांच्या नातवावर खूप आनंदी होत्या आणि त्या त्याच्या मदतीने वेळ घालवत होत्या. एके दिवशी रोहिणी बाजारात खरेदीसाठी गेली तेव्हा तिने गोलूला त्याच्या आजीकडे सोडले. तेव्हा गोलू त्यांच्याकडे आला आणि म्हणाला, आजी, मला खूप भूक लागली आहे. गोलू सीमाताईंकडे गेला, काहीतरी खायला मागू लागला. तेव्हा गोलूला जेवण देण्यासाठी त्या स्वयंपाकघरात जाऊ लागल्या. जमिनीवर सांडलेल्या पाण्यामुळे अचानक पाय घसरला आणि त्या खाली पडल्या. त्यांच्या कमरेला खूप वेदना होऊ लागल्या. त्या उठू शकत नव्हत्या. तरीही कशातरी त्यांनी फोन गाठला आणि त्यांच्या मुलाला फोन करून सर्व काही सांगितले. सुजय पटकन घरी पोचला आणि त्याच्या आईला बेडवर झोपवले. त्याने थोडाही वेळ वाया न घालवता रोहिणीला फोन केला. रोहिणी, आई अचानक स्वयंपाकघरात पडली आहे आणि ती वेदनेने ओरडत आहे. मला तिला डॉक्टरांकडे घेऊन जावे लागेल. मी गोलूला घरी एकटं सोडू शकत नाही. तू लवकर ये. अरे देवा, ही म्हातारी आल्यापासून ती आजाराचे निमित्त करत आहे आणि आता ही नवीन समस्या. मला समजत नाही की ही आई आणि मुलगा मला शांतपणे जगू देतील की नाही. रोहिणी स्वतःशीच रागाने बडबडत होती. इकडे मुलाने त्यांना डॉक्टरांना दाखवले आणि चाचण्या केल्या. तेव्हा डॉक्टरांनी सांगितले की त्यांच्या स्नायूंमध्ये ताण आला आहे, पण काळजी करण्यासारखे काही नाही. डॉक्टरांनी त्यांना काही काळ बेडरेस्ट घेण्याचा सल्ला दिला. डॉक्टरांचे म्हणणे ऐकून सुजयला थोडा आराम वाटला. त्याने त्याच्या पत्नीला आईची काळजी घेण्यास कडक सूचना दिली आणि एक मोलकरीणही ठेवली, जेणेकरून आईची काळजी घेताना रोहिणीला इतर कामांचा भार सहन करावा लागू नये. सुजयच्या सूचनेनुसार रोहिणीने तिच्या सासूचीही पूर्ण काळजी घ्यायला सुरुवात केली. तिने त्यांना कोणतेही काम करू दिले नाही. रोहिणीच्या आईला तिच्या सासूबद्दल कळताच तिने सीमाताईंना फोन करून त्यांची प्रकृती जाणून घेतली. रोहिणीची आई बोलू लागली, तुम्ही काळजी करू नका. तुम्ही लवकरच पूर्णपणे बऱ्या व्हाल. मुले तुमची काळजी घेत आहेत.
रोहिणीची आई काळजी करण्याचे नाटक करत होती तर सीमाताई हसायला लागल्या आणि म्हणाल्या, अरे मुले माझी खूप काळजी घेतात आणि रोहिणी मला तर अंथरुणावरून उठूही देत नाही. काही दिवसांनी सीमाताईंना पूर्वीपेक्षा बरे वाटत होते. एके दिवशी त्यांनी त्यांच्या मुलाला जुन्या घरी जाण्याची इच्छा व्यक्त केली. बाळा, मला तुमच्याकडून पुरेशी सेवा मिळाली आहे. आता मला माझ्या घरी परत जायचे आहे. यावर सुजय म्हणाला, आई, हे तुझेच घर आहे. आता तू इथेच राहशील आणि दुसरे कुठेही जाणार नाहीस. आई, तू विचार कर, जर तू त्या घरात एकटी असशील आणि ही घटना तिथे घडली असती तर तुला दवाखान्यात कोणी नेले असते का? रोहिणी आई आणि मुलाच्या या गोष्टी शांतपणे ऐकत उभी होती आणि काहीही न बोलता स्वयंपाकघरात गेली. आता सीमाताईंना पुन्हा सुनेच्या वागण्यात बदल जाणवू लागले. त्यांना माहीत होते की रोहिणी त्यांच्यासमोर काही बोलत नाही, पण तिच्या मनात माझ्याबद्दल खूप राग आहे. रविवारी रोहिणीला एका किटी पार्टीला जायचं होतं. सुजय घरी होता म्हणून रोहिणीने तिचा मुलगा गोलूला सुजयच्या शेजारी बसवले. गोलूला सुजयला जास्त त्रास देऊ नये म्हणून तिने तिच्या मोबाईलवर एक गेम लावला आणि तो त्याच्या हातात दिला आणि ती पार्टीला निघून गेली. मुलाला फोन देताना तिला वाटलेही नव्हते की तिचा मोबाईल आता अनलॉक झाला आहे आणि तिच्या मोबाईलमधील मेसेज कोणीही वाचू शकतं. गोलू बराच वेळ त्याच्या मोबाईलवर गेम खेळत होता, मोबाईलकडे पाहत होता आणि तो आनंदी होता. पण सुजयने त्याच्या हातातून मोबाईल घेताच तो रडू लागला. आपल्या मुलाला आनंदी करण्यासाठी सुजयने त्याला आपल्या मांडीवर घेतले आणि त्याच्याशी बोलू लागला. पण गोलूशी हसत हसत सुजयच्या लक्षात आले की रोहिणीच्या मोबाईलवर सतत मेसेज येत आहेत. रोहिणी कधीही तिचा मोबाईल अनलॉक ठेवत नव्हती आणि सुजयला कधीच रोहिणी तिच्या आईवडिलांशी काय बोलत आहे हे जाणून घेण्यात रस नव्हता. पण मोबाईल वारंवार वाजत होता, त्यामुळे सुजयची नजर त्याच्याकडे गेली. त्याने मोबाईल उचलून पाहताच त्याला धक्काच बसला. जणू काही त्याच्या पायाखालची जमीनच सरकली जेव्हा त्याने त्या मोबाईलवर मेसेज वाचला. रोहिणी, तुझ्या सासूबाई घरी परत जाण्याचा विचार करत आहेत की नाही? मला तुझी काळजी वाटते. तू तुझ्या सासूबाईंची सेवा करताना तू आजारी पडशील. पूर्वी मला जेव्हा हवे होते तेव्हा तुझ्या घरी येत होती, पण तुझी सासूबाई घरी आल्यापासून मी तुझ्याशी फोनवरही नीट बोलू शकत नाही. तू माझी एक गोष्ट लक्षात ठेव, तुझी सासू बरी होऊ लागली की तिला तिच्या घरी पाठव. सासू नावाचा हा त्रास आता तुला सहन करायची काही गरज नाही. आणि जर आता तो श्रावण कुमार तिला जाण्यापासून रोखत असेल तर तू आमच्या घरी जाण्याची धमकी दे. पण आता या आई आणि मुलाचे गुलाम तुला होण्याची गरज नाही. सुजयने रोहिणीच्या आईचा मेसेज वाचताच त्याला त्याच्या डोळ्यांवर विश्वास बसत नव्हता. त्याची सासू जी त्याच्यासमोर इतकी गोड बोलत होती, तिच्या मनात त्याच्या आईबद्दल खूप राग होता. हे पाहून त्याला खूप आश्चर्य वाटले आणि त्याच्या पत्नीने लिहिलेला मेसेज वाचून तो आणखी आश्चर्यचकित झाला.
जो तिने तिच्या आईला मेसेज येण्यापूर्वी लिहिला होता. आई, मी तुला काय सांगू, माझ्या सासूबाई आजारी पडल्यापासून मी खूप त्रासात आहे. तुझ्या सल्ल्याने मी त्यांच्याशी थेट बोलणेही बंद केले होते आणि काही दिवसांपूर्वीपर्यंत ती म्हणत होती की मला घरी परत जायचे आहे, पण आता ती अंथरुणाला खिळली असल्याने ही आशाही कमी झाली आहे. मला खूप काळजी वाटते. मला समजत नाही की या ओझ्यातून माझी कधी मुक्तता होईल. आता सुजयचे आश्चर्य रागात रूपांतर झाले. तो रोहिणीच्या येण्याची वाट पाहू लागला. वाट जसजशी वाढत होती तसतसा त्याचा राग सातव्या आसमानाला पोचला होता. तेव्हा सुजयने त्याच्या आईला संपूर्ण प्रकरण सांगितले. सुजयचे बोलणे ऐकून त्याची आई म्हणाली, बाळा, तू सुनेला काही बोलू नकोस. हे सर्व माझ्यामुळे घडत आहे. तू मला माझ्या घरी सोड, मग सगळं ठीक होईल. माझ्यामुळे तुझं घर उद्ध्वस्त होत आहे. मी गेल्यावर सगळं पूर्वीसारखंच होईल. नाही आई, आता पाणी डोक्यावरून गेलं आहे आणि मला कळतंय की मला काय करायचं आहे. सुजयच्या मनात आणि हृदयात रागाचे ढग गडद होत चालले होते. रोहिणी घरी येताच सुजयने तिला तिचा मोबाईल दिला. सुजयच्या हातातून मोबाईल घेताना रोहिणीला आठवलं की तिच्या आईचे फोनवर मेसेज येतात. जर सुजयने ते वाचले असतील तर? ती जरा घाबरली, पण सुजयच्या चेहऱ्यावर राग नव्हता. याचा अर्थ सगळं ठीक आहे. रोहिणीला याबद्दल दिलासा वाटला. त्याचवेळी सुजय म्हणाला, चल रोहिणी, आज आपण तुझ्या आईवडिलांच्या घरी जाऊया. आईच्या घरी जाणार हे ऐकून तिला खूप आनंद झाला. ती पटकन तयार झाली आणि गोलूला घेऊन गेली. रविवार होता, त्यामुळे सगळे घरी होते. मुलीला आणि जावयाला पाहून रोहिणीचे वडील म्हणाले, अरे सुजय, तुम्ही इथे कसे अचानक? तुम्ही काही सांगितलेही नाही. या, आपण चहा नाश्ता करूया. तेव्हा सुजय नम्रपणे म्हणाला, बाबा नको, मी फक्त तुमचं सामान तुम्हाला परत करायला आलो आहे. सुजयचे बोलणे ऐकून सर्वांना आश्चर्य वाटले. तेव्हा रोहिणीच्या वडिलांनी त्याला विचारले की तुम्ही कोणत्या सामानाबद्दल बोलत आहात? तुम्ही काय बोलत आहात हे मला समजले नाही. तेव्हा सुजय कठोर स्वरात म्हणाला, बाबा, तुम्ही तुमच्या मुलीला तुमच्याकडे ठेवा. तिला आता माझ्या घरात स्थान नाही. हे ऐकून रोशनीने चिडून म्हटले, तू माझ्याशी असे करण्याची हिंमत कशी केलीस? तेव्हा रोहिणीचे वडील म्हणाले, तुम्ही स्पष्टपणे सांगा मला काय झाले ते. तेव्हा सुजय म्हणाला, बाबा, तुम्ही सासूबाई आणि तुमच्या मुलीला विचारले तर बरं होईल. रोहिणीची आई आश्चर्याने सुजयकडे पाहू लागली आणि रागाने म्हणाली, शेवटी तुमची समस्या काय आहे? तुम्ही आम्हाला काही सांगाल का? सासूबाई, खरंच समस्या तर तुम्ही आहात. तुम्ही आमच्या कुटुंबातील सर्व सदस्यांचे मूळ आहात. आपले गुपित उघड झालेले पाहून सासूने गप्प राहण्याचे चांगले समजले. तेव्हा रोहिणी म्हणाली, माझ्या आईशी असे बोलण्याची तू हिंमत कशी केलीस? तेव्हा सुजय रागाने म्हणाला, रोहिणी, तुझी काय चूक आहे मी सांगू का? तू तुझ्या सासूशीही अशी बोलतेस. तेव्हा रोहिणी म्हणाली, मी तुझ्या आईबद्दल काय बोलली? ठीक आहे, मग आज सत्य बाहेरच येऊ दे. बाबा, तुम्ही रोहिणीला तिचा मोबाईल अनलॉक करायला सांगा. हे ऐकून रोहिणीला भीती वाटली आणि तिने मोबाईल अनलॉक करण्यास नकार दिला. पण तिच्या वडिलांच्या आग्रहास्तव तिला मोबाईल अनलॉक करून तो द्यावा लागला. सुजयने रोहिणी आणि तिच्या आईने एकमेकांना पाठवलेले सर्व मेसेज त्याच्या सासऱ्यांना दाखवले. मेसेज वाचून सासरे आश्चर्यचकित झाले. इथे बसून सासू आमच्या घरावर पूर्णपणे नियंत्रण ठेवतात, हे कितपत ठीक आहे? मुलीला योग्य गोष्ट समजावण्याऐवजी तुम्ही तिच्या घरात क्लेश वाढवत आहात. रोहिणी आणि तिच्या आईचे मेसेज वाचून सासऱ्यांचा चेहरा रागाने लाल झाला आणि कुटुंबातील सर्व सदस्य आश्चर्याने त्यांच्याकडे पाहत होते. जेव्हा संपूर्ण प्रकरण स्पष्ट झाले तेव्हा रोहिणी आणि तिच्या आईला लाज वाटू लागली. आता रोहिणीही काही बोलू शकत नव्हती, कारण आता सर्वांना रोहिणी आणि तिच्या आईच्या कृत्याबद्दल माहिती झाली होती. तिच्या वडिलांनी तिच्या आईला रागाने म्हटले, तुला थोडी लाज वाटली पाहिजे तुझ्या या कृत्यामुळे. आपली एक मुलगी आधीच घरी बसली आहे, आता तू दुसऱ्या मुलीचेही घर तोडणार आहेस का? रोहिणी, भविष्यात जर तू पुन्हा असे केलेस तर माझ्यापेक्षा वाईट कोणीही होणार नाही. सासरे सुजयसमोर हात जोडून म्हणाले, मला माफ कर बाळा. आम्हाला वाटलं होतं की आमची मुलगी तिच्या सासरच्या घरात खूप चांगल्या प्रकारे राहते, ती सर्वांना खूप आनंदी ठेवते, ती तिच्या सासूचा आदर करते, पण इथे काहीतरी वेगळंच चाललं होतं. तुम्ही आम्हाला या सर्व गोष्टी वेळेवर कळवल्या, हे चांगलं झालं. सासऱ्यांना हात जोडून पाहून सुजय अतिशय नम्रपणे म्हणाला, सॉरी बाबा, माझा कोणाचाही अपमान करण्याचा हेतू नव्हता. पण जेव्हा मी माझ्या आईविरुद्ध कट रचला जात असल्याचे पाहिले तेव्हा मी स्वतःला रोखू शकलो नाही. मग रोहिणीचे वडील म्हणाले, बाळा सुजय, आता तू आणखी एक काम कर. आमचा आदर राखून तू रोहिणीला तुझ्या घरी परत घेऊन जा, ही माझी तुला विनंती आहे. सासऱ्यांच्या सांगण्यावरून सुजय रोहिणीला आणि त्याच्या मुलाला घेऊन त्याच्या घरी निघून गेला. थोड्या वेळाने रोहिणीचे वडीलही रोहिणीच्या आईसोबत घरी आले. तिने तिच्या सासूची तिच्याशी केलेल्या वागणुकीबद्दल माफी मागितली, म्हणून तिच्या आईनेही तिच्या सासूची माफी मागितली. तिने तिच्या सासऱ्यांना आश्वासन दिले की ती भविष्यात त्यांच्या कुटुंबात अनावश्यक हस्तक्षेप करणार नाही. आज योग्य दिशेने पावले उचलली गेली. सुजयने उचललेल्या एका पावलामुळे त्याचे कुटुंब तुटण्यापासून वाचले. तर प्रेक्षक मित्रांनो, तुम्हाला आजची कहाणी कशी वाटली कॉमेंटमध्ये नक्की सांगा आणि कहाणी थोडीही आवडली असेल तर ओम नमः शिवाय लिहायला मात्र विसरू नका.